नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आजचेच म्हणजे मित्रांनो एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज आपण हैद्राबाद आणि लासलगाव येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. आज मित्रांनो हैदराबादला सुमारे पस्तीस गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. यामध्ये जो बिग कांदा आहे याला चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये, मीडियम कांदा हा तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे रुपये, गोल्टी कांदा हा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये, गोल्टा कांदा हा तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये, जोड कांदा एक हजार दोनशे ते एक हजार आठशे रुपये, चोपडा कांदा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये या दराने आज हैद्राबाद येथे मित्रांनो विकत आहे. आज मित्रांनो हैदराबादला कांदा बाजार भाव हे कालच्या तुलनेत स्थिर आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो लासलगावला सुमारे दोनशे पंच्याहत्तर वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे, जी कालच्या तुलनेत मित्रांनो तिच्या आवकेत मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढ ही झालेली आहे. मित्रांनो, आज लासलगावला कमीत कमी दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण तीन हजार चारशे पंचवीस रुपये एवढा दर आज लासलगावला मिळत आहे. मित्रांनो, कालच्या तुलनेत पन्नास रुपयांनी मित्रांनो बाजारभाव हे लासलगावला कमी आहेत, कारण आज आवकेत मोठी वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर तर मित्रांनो हे होते आजचे हैद्राबाद आणि लासलगाव येथील कांदा बाजारभाव. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.